उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, जमलेले सेवेकरी आणि राज्याच्या देशाच्या सीमारेषा ओलांडून दरबारच्या महत्त्वाच्या उत्सवापैकी देशामध्ये देशाचे पिताश्री समजले जाणारे भगवान शिव यांचा शिवरात्र म्हणून महाउत्सव पार पडत आहे. देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यात अखिल मानवजात शिवाला मानणारी आहे. आज तर देशात असणाऱ्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी उपज्योतिर्लिंगांपैकी गावोगावी असणाऱ्या सर्व शिवलिंगांवर सर्वच जण अत्यंत मनोभावे सेवा समर्पित करत असतात. ही वस्तुस्थिती आहे, कारण ते जगाचे पिताश्री आहेत. आणि आजही आपण राज्यात असणाऱ्या सर्व सेवा केंद्रांवर दिवसभरात त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घेणार आहोत. सेवेचं स्वरूप मगाशी आपणाला सांगितलं मुकुंदरावांनी की अस्तमानच्या आरतीपर्यंत आपणाला जो वेळ मिळेल त्या वेळेत पिंडीवर सततधार जलाभिषेक चालू राहील, इकडे मात्र आपलं वाचन चालू राहील. इकडे आपण शिवमहिम्न स्तोत्र मराठी अथवा संस्कृत, रुद्र मराठी अथवा संस्कृत, मृत्युंजय मगाशी आपण म्हटलेलाच आहे. शिवाचे गुरु प्रभू रामचंद्र आहेत म्हणून रामरक्षा आहे. आणि शिवपंचायतनामध्ये मातोश्री पार्वतींचा समावेश आहे म्हणून श्री सुक्त. आणि या पंचायतनामध्ये क्षेत्रपाल दैवत कालभैरव आहे म्हणून कालभैरव अष्टक. या सर्व शिवाला भावणाऱ्या आवडणाऱ्या सर्व सेवा आपण आज त्यांच्या चरणावर सुपूर्द करून शिवनामावली म्हणून बिल्वपत्र अर्पण करणार आहोत.
जगामध्ये ही अतिउच्चतम कोटीची सेवा करण्याला केवळ भाग्यवंतांना ही संधी मिळत असते. त्यापैकी आपण सर्वजण आहात. इथे जमलेले आपण सर्व माता भगिनी, आबाल वृद्ध सर्व भाग्यवान आहात. म्हणून आजच्या दिवसभरामध्ये आपली थोडा वेळ सगळी कामं बाजूला ठेवा आणि शिवाच्या सेवेमध्ये सहभाग घ्या. तथापि आज दरबारचा प्रश्न उत्तराचा मार्गदर्शनाचा दिवस आहे, तरीसुद्धा आज आपण दिवसभरात या सेवेत न चुकता सेवा करावी आणि रोज घरी भगिनींनी शिवपिंडीवर महिम्न तथा रुद्र वाचून साचलेलं तीर्थ कुटुंबियांना दिलं की ज्या कुटुंबात व्यसनाधीनता आहे, तापट हट्टी मांसाहारी सदस्य आहेत, असल्या लोकांना तर जाणीवपूर्वक तुम्ही ते तीर्थ द्या. त्यात एवढं परिवर्तन होईल की ते शाकाहारी निर्व्यसनी होते. म्हणून भगिनींना हे कानोकानी प्रत्येक भगिनींनी सांगावं की तुम्ही आजपासून याचा शुभारंभ करा. तीन ते चार आठवड्यात तुम्हाला काय अनुभव अनुभूती येते ती बघा आणि हा प्रचार प्रसार सर्वत्र करा, हा सांगावा. या कार्यातून आपण सर्वतोपरी सर्वांपर्यंत आपण पोचवावा. आज श्री क्षेत्र trimbakeshwar आपण रुद्रयाग आयोजित केलेला आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी gurupith वर रुद्रयागात आज दिवसभरात सहभाग घ्यायला काही अडचण नाही, हरकत नाही. उद्या सोळा सोम सोळा फेब्रुवारीला सोमवती अमावस्या आहे. हा दिवस सुद्धा सोमवतीचा आजच्या एवढाच पवित्र आहे. म्हणून उद्याही आपण भगवान शिवाची सेवा क घरच्या घरी करण्याला एक ही पर्वणी आहे. आणि एकोणावीस फेब्रुवारीला शिवछत्रपतींचा जयंती सोहळा आहे. जगात आणि राज्यामध्ये तमाम मानवजातीपर्यंत छत्रपतींचं कार्य पोचलं जावं, त्यांचा जीवनादर्श, त्यांचं कर्तृत्व सर्वांनाच समजलं जावं म्हणून सन सोळाशे चौऱ्याहत्तरला प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी नरसिंह सरस्वती आविष्कारात त्यांच्या महाराज्याभिषेक सोहळ्याला हजेरी लावली. सर्वात जास्त आधी आशीर्वाद दिले जिजाऊ साहेबांना. ही माता, ही राजमाता महाराष्ट्रात जन्माला आली नसती तर आज देशात काय झालं असतं हे सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून त्या मातेचं गुणगान करून त्यांना खूप आशीर्वाद देऊन त्यांना आधी सिंहासनावर बसवलं. तदनंतर छत्रपतींना त्या सिंहासनावर बसून महाआशीर्वाद त्यांना दिला आणि त्यांना एक वचन दिलं, त्यांच्या कानात एक मोठा मंत्र दिला, मोठा आशीर्वाद दिला. तसला आशीर्वाद जगात अजून कोणालाही मिळालेला नाही. एवढा मोठा आशीर्वाद शिवरायांना स्वामींनी दिला आणि सांगितलं, शिवबा, वर्ष जातील, शतकं जातील, युग संपतील, पण या भूतलावर आणि जगामध्ये तुझं नाव सर्वत्र पोहोचेल असा तुला आशीर्वाद देतो म्हणे. म्हणून शिवरायांचं कार्य तसं गावोगावी बहरत चाललेलं आहे. आता लोकांनाही कळायला लागलेलं आहे शिवराय कोण आहेत, त्यांचं कार्य काय आहे. म्हणून जनमानसामध्ये त्यांचं कार्य जीवनादर्श म्हणून निमित्तानं पोचवण्याला एक नामी संधी असून बावीस फेब्रुवारीला त्यांनी स्थापन केलेले महाराष्ट्रात साडेतीनशे किल्ले आहेत आणि सत्तर किल्ले समुद्रात आहेत. या कार्यानं काही दशकांपासून त्या किल्ल्यांचं संवर्धन, पुनरुज्जीवन, साफसफाई तरुणांकरवी उगाच काहीतरी पर्यटन करत बसायचं ऐवजी साफसफाई करण्याचं काम त्यांच्यावर सोपवलेलं आहे. त्या निमित्तानं तरुणांच्या मनामध्ये शिवरायांचं कार्य नक्कीच उभारी धरेल.
आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढची वाटचाल होईल. त्यासाठी हा सर्व खटाटोप स्वामी कार्यातून जनमानसापर्यंत आपण रोमारोमापर्यंत तो पोचवावा हे आव्हान आपणाला करण्यात आलेलं आहे. या कार्यात अठरा विभाग आहेत, ते तुम्हाला माहीत आहे. समाजातले जे महत्त्वाचे घटक आहेत त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. त्यात आमचे जे गुरुजन प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे मूल्यशिक्षण, शिशुसंस्कार, गर्भसंस्कार हे दिलेले आहेत. त्यांनी आजच करतो असं नाही, अनादिकालची पूर्व परंपरा आहे आणि स्वामी कार्याचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पेठले maharaj यांनी ही परंपरा पिठापूरपासून सुरुवात केली की प्रत्येक घरात पुंडलिक श्रावणबाळ तयार झाले पाहिजे. आपलं वार्धक्य म्हातारपण पुढील पिढीवर अवलंबून आहे याचा विचार करून हे काम यांनी सुरू केलेलं आहे. तर दुसरा विभाग प्रश्न उत्तर मार्गदर्शक प्रतिनिधी आलेले आहेत. गुरुवार रविवार हा दरबारचा कामाचा दिवस आहे, म्हणून वेळेत वेळ शंकराच्या सेवेला देऊन उरलेला वेळ आपण या कामी खर्ची घालणार आहोत. आज रविवार आहे, खंडोबाचा वार आहे. खंडोबा शंकर हे एकच आहे, वेगळं नाही. म्हणून आपण निमित्तानं खंडोबा आणि शंकराच्या सेवेमध्ये थोडासा वेळ देणार आहोत. प्रश्न उत्तर मार्गदर्शनातून निर्माण होणाऱ्या मानवी समस्येला एक दिशा देण्याचं काम, दुःखमुक्त चिंतामुक्त करण्याचं काम विनामूल्य मार्गदर्शनातून केलं जातं, हे आपणाला विदित आहे. तथापि पुढचा विभाग विवाह मंडळ आलेला आहे, त्यांनी परिचय देऊन या कार्यानं अधिक दोन पावलं पुढे टाकलेली आहेत. मुलामुलींची विवाह तर इथे वधूवर परिचय मेळावे होतात दर गुरुवार रविवार, परंतु समाजात आडगळीत पडल्यासारखे दुर्लक्षित असणारे विकलांग लोक आहेत, दिव्यांग आहेत, त्यांना कोणी वाली नाही, त्यांची पण विवाह जमावीत म्हणून कालच्या महिन्याभरात सुमारे nashik जिल्ह्यात अकराशे विकलांग निघाले परिचय मेळावे, त्यातली अठरा विवाह त्याच दिवशी लावली.
रुपया न घेता, आणि उर्वरित त्यांची बोलणी चालू आहे. सामाजिक स्वास्थ्य, सामाजिक बांधिलकी आणि दुर्लक्षितांना जवळ करण्याचं काम, पारमार्थिक काम, सामाजिक काम या कार्यातून केलं जातं. त्याचबरोबर आत्महत्या पीडित कुटुंबियांच्या मुलामुलींचा विवाह प्रश्न ऐरणीवर आहे. देशाचे शहीद झालेले जवान त्यांच्या मुलामुलींची विवाह ऐरणीवर आहे, सरकार करणार नाही, हे तुम्हा आम्हाला करावं लागणार आहे. म्हणून दुर्लक्षित अशी जी कामं आहेत ती आपल्या वाट्याला आलेली आहेत. कृपया सहानुभूतीपूर्वक आपण ती करावी. केवळ प्रसिद्धीच्या मागे न लागता कोण कुठेल मी कवण कार्य मम जनी कैसा राहू ही प्रार्थना आपण आत्ताच म्हटलेली आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी आणि विवाह मंडळाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे गेल्या शतकापासून आज तगायत जेवढे विवाह झाले एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाही. म्हणून इथे विवाह मंडळ सोहळा चालू आहे. अपेक्षितांनी महाप्रसाद घेतल्यानंतर किंवा आटोपल्यानंतर आमच्या विवाह मंडळाशी संवाद साधावा हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. <clears throat> जाणाऱ्यांनी शांतपणे मौनानं प्रसाद घेऊन जावं, गडबड गोंधळ करू नका. इथे कृषी प्रतिनिधी कृषी गीता घेऊन आलेले आहेत. पाणी परीक्षण, माती परीक्षण, शेतीवर अवलंबून असणारे जोड उद्योग याचा परामर्श या कार्यानं घेतलेला आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी डॉक्टर लोक काही दवा घेऊन आलेले आहेत. त्यात असाध्य आजार, cancer सारख्या आजारांवर रामबाण इलाज इथे उपलब्ध आहे. म्हणून आमच्या डॉक्टरांना भेटून cancer मुक्त जीवन, दुःखमुक्त जीवन, चिंतामुक्त जीवन हा दवा बिना वेदना, बिना केमो तो तुम्हाला मार्गदर्शन करणारा आहे. म्हणून याचा अवश्य लाभ संबंधितांनी गरजूंपर्यंत घ्यावा हेही आव्हान आपणा सर्वांना केलेलं आहे. तर पुढचा विभाग या ठिकाणी वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांचाही आपण ज्ञानाचा लाभ घ्यावा. वास्तूत ज्याला डोकं टेकल्याबरोबर पाच सहा घंटे झोप येते ते श्रीमंत समजले जातात. आणि इथे बसलेले अनेक जण त्यापैकी श्रीमंत लोक येऊन बसलेले आहेत की ज्यांना पाच सहा घंटे झोप येते. ज्यांना आपण श्रीमंत म्हणतो त्यांना रात्री दोन दोन वाजेपर्यंत झोपा येत नाही, झोपेच्या गोळ्या खाऊन, ते श्रीमंत नाहीत. आमचा अर्थ उलटा आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपल्या वास्तूतली रचनात्मक पद्धत बिना तोडफोड सांगण्याचं काम, करण्याचं काम उभे असणारे इंजिनियर ज्ञानदान एक ते चार ग्रंथातून आपणाशी संवाद साधणार आहेत. खरं तर ग्रंथ समजले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. इथे ज्ञानाची पानपोई आहे, तिचा आपण सहानुभूतीपूर्वक लाभ घ्यावा हे कळकळीचं आव्हान. पुढचा विभाग या ठिकाणी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले आहेत. जनतेमध्ये जे अनभिज्ञता आहे त्यात लोक न्यायालय भरून जनतेला सुटकेचा निश्वास टाकण्याचं काम, कोर्टाची वारी चुकवण्याचं काम या ठिकाणाहून केलं जातं. म्हणून त्यांच्या ज्ञानाचा, वेळेचा कृपया आपण लाभ घ्यावा हे कळकळीचं आव्हान आहे. तर पुढचा विभाग प्रशासकीय कामकाज प्रशिक्षण प्रतिनिधींसवेत स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी, याज्ञिकी प्रतिनिधी, दुर्ग अभियान प्रतिनिधी, देशविदेश अभियान प्रतिनिधी, हे आठही प्रतिनिधी स्वामी कार्य जनतेत सांगण्याचं काम विनामूल्य करत आहे. हे काम बाहेर कोण करत नाही, हे आपल्या वाट्याला आलेलं आहे. हे पारमार्थिक काम आहे, जनसेवा आहे. आणि या जनसेवेतून ऐंशी टक्के सामाजिक बांधिलकी आणि खरं तर वीसच टक्के आपण आध्यात्मिक काम करतो, हे लपवून ठेवता येत नाही. म्हणून या कामी आपला थोडासा समयदान, वेळेचं दान कृपया देण्याचं करावं, हे आग्रही प्रतिपादन आहे. तर शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी ती जिवंत नव्हे समृद्ध केलेली आहे. आणि आज बऱ्याच काही भगिनी उपवास तापास असून दोन प्रश्न घेऊन आलेले आहेत की आमच्या कुटुंबामध्ये कुलधर्म, कुलाचार, व्यसनाधीनता याचा अभाव आहे, म्हणून नव्या पिढ्यांना शाकाहारी बनवण्याचं काम, निर्व्यसनी बनवण्याचं काम या शंकराच्या सेवेनं केलं जातं. ती कास आपण धरावी. शंकराच्या पिंडीवर तथा रुद्रयंत्रावर आपण महिमणाचा पाण्याचा अभिषेक करून ते तीर्थ संबंधितांना द्यावं. महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जाईल. दुसरा प्रश्न, भगिनींनी डोक्यावर वाढणारं कर्ज, त्याचं नाव आहे श्रीयंत्र. या सेवेनं असंख्य उद्ध्वस्त झालेली कुटुंब दुरुस्त झालेली आहेत. म्हणून इथे बसलेल्या बऱ्याच भगिनी या श्रीयंत्राच्या उपासक, अभ्यासक, प्रचारक आहेत. त्यांना अनुभव आलेले आहेत. त्या प्रति पौर्णिमेला या श्रीयंत्राची रोज पूजा करून त्या दिवशी एक वाटीभर शिऱ्याचा सत्यनारायण करून मराठी पाच अध्याय पोथी वाचून स्वतः सत्यनारायण करतात, त्यांनी हातवरती करावेत. धन्यवाद. पण ज्यांचे हात वरती नाहीत त्यांना तुम्ही सांगण्याचं काम करा, त्यांची परिस्थिती समृद्ध अवस्थेला पोचेल यात दुमत नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की रोज आपण पंचमहायज्ञ करा, अकरा माळा स्वामींचा जप करा, रोज तीन अध्याय स्वामी चरित्र वाचा, परान्नाचे नियम पाळा, आयुष्यभर शाकाहारी निर्व्यसनी राहा. हा संदेश आपण नव्या पिढ्यांपर्यंत कृपया सातत्यानं पोचवावा, हे कळकळीचं आव्हान आहे. ज्यांना स्वामींची अधिक सेवा हवी आहे त्यांना आम्ही अजून एक उपाय दिला आहे की आगामी पिठापूर, गाणगापूर, वाडी दत्त महाराजांच्या राजधानीमध्ये पूर्व परंपरेनुसार एक पद्धत आहे की स्वामींचा जप लिहून तिथे पाठवायचा असतो, तिथे त्याचा योग्य तो विनियोग केला जातो. म्हणून पुण्या मुंबईसह अन्यत्र बऱ्याच सेवेकऱ्यांनी गेल्या सहा महिन्यात प्रतिमहा एक एक लाख जप वहीमध्ये लिहून ठेवलेला आहे. इथे बसलेल्यांना सुद्धा ती एक पर्वणी आहे. त्या पर्वणीत तुम्ही सहभाग घ्या की जेणेकरून तुमच्या साऱ्या समस्या मार्गी लागतील आणि स्वामींचा आशीर्वाद मिळेल. म्हणून ज्यांना वेळ आहे, जो वेळ मिळेल त्या वेळेत आपण या जपाचं लिखाण करावं आणि तो जप सवडीनं आपण गाणगापूर, वाडी, पिठापूरला पाठवणार आहोत.
त्याचा आपण मानकरी व्हावं तथा त्या सेवेचं श्रेय त हयात तो आशीर्वाद आपल्या पाठीशी उभं राहून संकट समयी दुःख समयी हीच सेवा आपल्याला कामात येणार आहे. अधिक बोलणं उचित नाही, आज उत्सव आणि रविवार आहे, म्हणून या सर्व अठराही बाबी उजळ माथ्यानं आपण जनतेत कृपया मांडा. दिव्यानं दिवा लावावा, ज्योतीनं ज्योत लावावी आणि महिन्याकाठी कमीत कमी दहा कुटुंबात स्वामींचं कार्य पोचवावं, न्यावं, हे एक आव्हान आपणाला केलेलं आहे. म्हणून वेळेला विराम करून पुनश्च महाशिवरात्रीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक आणि मनापासून शुभेच्छा धन्यवाद देऊन आपण हात जोडून प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर मौनानं नंबर एकच्या गेटनं भगिनी समाधी मठ औदुंबराला केवळ परिक्रमा वळसा घालून, परिक्रमा न करता वळसा घालून पुढे आज महाशिवरात्रीचा महाप्रसाद वाटप चालू आहे, त्यात आपला सहभाग असावा. तदनंतर नंबर दोनच्या गेटनं पुरुष प्रतिनिधी त्याचप्रमाणे आचरण करून महाप्रसादाचे भागीदार होतील. आणि तदनंतर आपणाला शंकराच्या खंडोबाच्या सेवेमध्ये ज्यांची इच्छा आहे त्यांना बारा ते दोन या वेळेत सेवा करण्याची ही पर्वणी आपणाला सहभागी होता येईल, हे पण आपण प्रतिनिधी आमचे आपणाला संबोधित करतील. म्हणून आपण आता सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करू आणि अत्यंत नम्रपणे मौनानं आपण दरबारात यावं, गडबड गोंधळ करू नये आणि या उपक्रमात आपला सहभाग असावा एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.